पूजा, यंदा बी शेतात आमच्या काय म्हणण्यासारखा जोंधळा पिकोच नाही हो.
हा. होय हो, खरंच की.
अगे ट्रॅक्टरचं भाडं आणि खत गवत याचा विचार केलीस का नाही, त्या हिशोबाने लय कमी जोंधळा झाला यंदा.
खरंच नाही.
अरे दीदीचा फोन.
होय, दीदी आता काय तर पाहिजे शाल, उचला फोन आणि स्पीकरवर टाका.
ग बस गे त्या, काय बोलून कोस. हा दीदी बोल की ग.
अरे दादा, जोंधळे आहेत का रे घरात एक 20 किलो?
मला माहीतच होत ते.
20 किलो जोंधळे हायत आहे नी.
हा दादा, मला पाठवून दे की.
हा तेच हायत आहे का बघतो म्हटलो मी. ते परवा दिवशी ट्रॅक्टरवाल्याचे पैसे बी देतले होते आणि ते खत ते घेतलो की त्यांची सगळ्यांची उधारी होती गे, मग ते जोंधळे विकून त्यांची उधारी दिलो बघ तेवढी मी आधी.
होय. आणि होय दादा, ते विचारताला विचारताला मला राहूनच गेलं जा. अरे दादा, ती रताळी कसली दिल्यास? एक बी रताळ चांगलं नव्हतं, सगळी किसून किसून टाकलो. असलं करते आता हाय, सगळी खिडकी होती जा ती रताळी.
अगं दीदी ऐक तर माझं.
दादा खरं सांग, ती रताळी सगळी वहिनी भरली की नाही माझ्या बॅगेत?
होय ग, होय, ती तसं कस करील ग वहिनी तुझी.
मग सगळी रताळी कसं काय खिडकी निघाली ती सांग माझ बघवा.
अगं दीदी ती या ती रताळी जास्त ठेवलीच असणार, ती रताळी 2-3 दिवसात खाऊन संपूच पाहिजेत.
सगळं ऐकतच पाहिजे असलं.
काय सांगतेस रे दादा, आमच्या गोव्यात घेतलो रताळी, किती छान होती, एक बी किडकं नव्हतं रे.
अगं दीदी ती गोव्यातली रताळी का नाही एकदम फ्रेश असते, ती आजच काढतात नाही आजच पोटवतात गोव्यास. ही आमची रताळी मी या काढूनच 4 दिवस झाली.
असं काय, बरोबर घे म्हणा. ती या 4 दिवस वेळ करून दिलीस मग रताळी, आणि मी या फिरोज गेलो 4 दिवस की रे, म्हणजे 8 दिवस झाले म्हणून ती किडली रताळी सगळी.
हा अंब दीदी असं झालं असाल ते. काय गे तुझं?
काय नाही हो, आता भात पेरणीसाठी पैसे मागा तुमच्या बहिणीकडनं 10,000 रुपये.
हो हो मागतो मागतो थांब जरा.
मागा मागा.
बस. हा ऐक की दीदी, हॅलो. अगे ते आता भात पेरणी बी येईल गे, आणि एक माझं 10,000 रुपयाची गरज होती गे. नंतर तुझे भात पिकलं का नाही माझं ते विकून तुझे पैसे देतो मी सगळे. सध्या एक 10,000 रुपये पाठवू की माझ.
नाहीत रे पैसे माझ्याकडे बी.
हा
हा तुला तर माहितच आहे की गोव्यात किती महागाई की आहे, त्यात मुलांचं शिक्षण हे ते सगळं मुश्किल आहे रे.
हा हा दीदी असू दे गे. हा ठेवतो गे फोन म्या.
झालं मन शांत तुमचं? काय फायदा तुमच्या बहिणीच्या श्रीमंतीचा, भावास मदत करा नाही तर. दरवेळी शेतात पिकताय, सगळं नेऊन देते अशी, वर्षभर तांदूळ नेऊन देते अशी, आणि 5 वर्ष आम्ही संकटात आहोत, कधी तर तुमच्या बहिणीने विचारली नाही का एकदा तर?
खरंच पूजा, ह्या जगात कोण कोणाचं नाही बघ, नाही?
होय हो.
आणि या शेतकऱ्यास तर सगळेच लुटूच बसल्यात एका बाजून. त्या मार्केटात आता खत बियाणेवाले गेले हाणूस, त्यांनी बी डुप्लिकेट बियाणे बियाणे विकतात आहे. आणि समाज चुकून जर आमची शेती चांगलं पीक दिली आणि ते पीक पिकलं बी, आम्ही घेऊन जातो बाजारात, तिथे तो दलाल कमी रेट देत आहे आणि तिथे आम्हाला लुटताय. शेवटी सगळ्या बाजून शेतकऱ्याच्या पदरात निराशाच आहे की पूजा.